नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
त्यांचं चिन्ह, त्यावर सर्व काय तुम्ही सांगाल? जनतेसाठी काय आव्हान कराल?
नाही, इंद्रजित ऍक्टिव्ह आहे, होतकरू आहे आणि समाजासाठी संपूर्ण वेळ देणारा माणूस आहे. त्यांच्या घराण्याचं ते हे आहे, आपलं घराणे समाजसेवेसाठी वाहून घेतलेले घराणं आहे. म्हणजे कासलिंग तात्या असतील आणि त्यांचे सगळे भाऊबंद असतील, तर इंद्रजितला तुम्ही सर्वांनी साथ द्यावा अशी माझी एक विनंती आहे.
रावसाहेब पाटील यांच्याबद्दल काय सांगाल? रावसाहेब पाटील, ढालगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार.
रावसाहेब पाटील बद्दल सांगायला माझ्याकडे शब्द नाहीत. कायम त्यांच्या भागासाठी त्यांनी वाहून घेतलेलं आहे. आज सरकारपाशी त्यांनी एकनिष्ठ राहिलेले आहेत. आज जवळजवळ त्यांनी 40 वर्ष सरकारपाशी राहत असताना कधी त्यांनी एकनिष्ठ सोडलेलं नाही आणि नेहमी सामान्य राहून आणि त्यांनी असं कधी त्या आपल्या म्हणजे पदाचा किंवा कधीच गर्व न करता सामान्य माणसासाठी नेहमी उपलब्ध असणारं नेतृत्व आहे.
एकीकडून आपलं जिल्हा परिषदसाठी जे उमेदवार आहेत आणि पंचायत समितीसाठी जे उमेदवार आहेत, त्यांची चिन्ह काय आहे, ते कोणत्या चिन्हासमोरील बटन दाबायला सांगाल जनतेसाठी? जनतेसाठी काय सांगाल?
गुच्ची गटासाठी आपल्याला घड्याळ आहे आणि तिकडे कोकळ्यासाठी खाली पंचायत समितीसाठी कमळ आहे आणि ढालगावमध्ये सगळीकडे आपल्याला घड्याळ आहे.
तुम्हाला सांगायचं नाही का?
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.